नमस्कार, Nita Happy Moments मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण पाहणार आहोत शौर्य बाळाच्या ॲक्टिव्हिटीज आणि कॉमेडी. कशी काय करते आत्या? आत्या रुसून बसली.
अगं ते रुसत होता, मग मी रुसून बसले का दाखवतो.
तू रुसलाय का आता? नाटक करू नका ते माकडाच्या गोष्टी आणि मी असं मोकळा हात सोडलं रुसून मग का मग तू पण सोडशील नाही की नाही? आजी आजी आत्या बघ.
अरे हे काय चाललंय?
ॲक्टिव्हिटीज करून दाखवते तुला, म्हणजे तू पण पळशील, रुसवा सोडून देशील.
असं पळू.
ये मारली उडी.
बाबू
<laughs>
तू बाबू.
या पागल म्हणायचे नसते बर का.
पागल चुप.
<laughs> पागल म्हणते ए का ग पागल म्हणते?
पागल चुप.
परत का ग ए का ग पागल म्हणते?
पागल चुप.
<laughs>
नको. अयो
हा पागल म्हणते नसती का ग, कळत नाही तुला?
पागल चुप.
<laughs> लय मस्ती करतेत, लय मस्ती करतेत, लय मस्ती.
ए, आता बुक्की देऊ. पागल म्हणतो, पागल म्हणायचे नसतं. मालू का मालू?
तिला म्हणतो पागल म्हणल्यावर मारू का, तुला मानल्यावर मग शौर्य.
नाही, इकडं इकडं तुला तुला तुला.
दे ना ग त्याचा बॉल. दिला दिला. चला आता आपण ब्रश करूया. चला शौर्य बाळा.
मग मी आता रुसून बसल.
चल ना आपण ब्रश करूया. चला. तो का आत्या रुसून बसली ते बघ. आता आता काय करायचं शौर्य? शौर्य बाळ आत्याला म्हणा चला आपण ब्रश करू म्हण. आत्या कशी रुसते रे शौर्य? कशी करते रे आत्या? कशी करते? <laughs> आता लाव ना रुसू बाई रुसू म्हण.
Thank you. Catch catch. I catch पकडला शौर्यानी. आत्याने पण पकडला. आता शौर्याने पकडला कॅच. अरे सुटला. परत परत थांब थांब थांब. Catch catch. हाय फाईट मारली. हा हा फाईट मार. अयो गुड बॉय.
शाबाश. चला शिवदादा जायचं ना, शिवदादा क शिवदादा क.
शौर्यला फाईट मारली. काय चाललंय, जायचंय का नाही?
आता तुमच्या गाडीला बॅटरी का टाकायच्यात काय माहिती. ये इकडं टीव्ही चालली, इकडं मोबाईल चालला, इकडे शौर्य खेळतोय. हा अयो बघा ते बॉल घेऊन उडी मारते टीव्हीला.
अयो
अरे टीव्हीला लागन.
ए टीव्ही लागल शौर्य. तुला बुक्की देऊ.
मस्ती पाय नुसती मस्ती. कॅच घे कॅच.
हा हा हो हो.
पुरी खायची आपल्याला, चला या इकडं. पुरी बनवली मम्मीने पुरी.
हॅलो हा मावळे बोलतोय. ते बॅटरी
काही गाणं आहे का म्हणतोय का?
आज नाही येणार बॅटरी.
लागलं का? लागलं नाही. ए तसं म्हणायचं नाही. फटका देऊ का दोघांना पण?
तुला कोणी शिकवलं रे पागल म्हणायला शौर्य? असं तिकडे जाऊन म्हणशील एखाद्या साहेबाला पागल, <laughs> मग पप्पाची होईल. <laughs> हा? तुला लय मस्ती आली ना आता शौर्य? मस्ती आली तुला? मम्मीने पुरी केली काय बघ बरं, बघ बरं. आपण ब्रश करून पुरी खायला जाऊ. बघू ब्रश केला का? दात बघू तुझे, दात बघू, बघू बाळाने ब्रश केला का बघू. इकडे या बघू. हा छान छान दात आहे आमच्या बाळाचे. बाळाने ब्रश केला, केला का? हा लवकर या ब्रश करून. पहा अशा पद्धतीने कॉमेडी करते छोटंसं बाळ.